नमस्कार शेतकरी मित्रांनो, Sadhan Shetkari यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 4 एप्रिल 2024 आणि आजच्या व्हिडिओमध्ये आज दिवसभरात अपडेट झालेले राज्यातील कापसाचे बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आलेला कापूस बाजारभाव पहिली बाजार समिती या ठिकाणी अकोट, जिल्हा अकोला. जास्तीत जास्त दर सुपर क्वालिटी कापूस 8000 रुपये, कमीत कमी दर 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर 7620 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती या ठिकाणी येत आहे अमरावती. जास्तीत जास्त दर 7650 रुपये, कमीत कमी दर आहे 6980 रुपये आणि सर्वसाधारण दर 7230 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती येत आहे सावनेर, जिल्हा नागपूर. जास्तीत जास्त दर 7560 रुपये, कमीत कमी दर आहे 6800 रुपये आणि सर्वसाधारण दर 7050 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आर्वी, जिल्हा वर्धा. जास्तीत जास्त दर 7620 रुपये, कमीत कमी दर आहे 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर 7350 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर राळेगाव, यवतमाळ जिल्हा. जास्तीत जास्त दर 7670 रुपये, कमीत कमी दर आहे 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी 7375 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती हिमायतनगर. जास्तीत जास्त दर आहे 7520 रुपये, कमीत कमी दर आहे 6805 रुपये आणि सर्वसाधारण दर 7070 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो आज दिवसभरात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील कापसाचे बाजारभाव. असेच शेतमालाचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती आणि हवामान अंदाजासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे आभार.